धुळे शहराला शुद्ध पाण्याचा पाणीपुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला मुंबई आग्रा महामार्गावरील सरवड फाट्याजवळ गेल्या अनेक दिवसांपासून मोठी गळती लागलेली असताना पाणीपुरवठा विभाग तसंच धुळे महानगरपालिकेचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं चित्र बघायला मिळतंय धुळे शहराला आठ दिवसांआड पाणीपुरवठा होत असून दुसरीकडे पाईपलाईनला लागलेल्या या गळतीमुळे हजारो दररोज लाखो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे त्यामुळे तापी जलवाहिनीला लागलेल्या या गळतीकडे धुळे महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग हे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे का असा संतप्त सवाल आता नागरिकांमधून व्यक्त होत आहे शहराला पाणी पुरवठा आठ आठ दिवसांनी होत आहे गेल्या तीन महिन्यापासून ही शोकांतिका शहरात चालू आहे एकीकडे पाणी येत नाही आठ दिवस आणि दुसरीकडे पाणी पुरवठा करणारी जी तापीची योजना आहे तापी पाईपलाईन आहे ती एकोणतीस ठिकाणी गळती आहे जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत बारा बारा फुटापर्यंत काही काही ठिकाणी थी ती फुटलेली आहे याकडे महापालिकेचं दुर्लक्ष आहे अनेक संघटना शिवसेनेने अनेक वेळा त्या ठिकाणी त्यांना आंदोलन करून निवेदन देऊन मोर्चा काढून सर्व झालं पण या ठिकाणी अधिकारी एकदम गेंड्याच्या कातडीचे आहेत याकडे बिलकुल लक्ष देत नाही यांची फक्त त्या ठिकाणी मनमानी चालू आहे आणि महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे तर आयुक्तांना शिवसेनेतर्फे इशारा आहे की त्यांनी लवकरात लवकर तापीच्या योजनेवरील ते लिकेजेस लवकर काढावे नाही तर शिवसेना आपल्या स्टाईलने आपलं आंदोलन करेन जय हिंद जय महाराष्ट्र एन न्यूज मराठी धुळे